हॅलो फ्रेंड्स, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या आमच्या डे 5 डेली व्लॉगमध्ये. तर आजचा रंग आहे ग्रे. तर मी राखाडी कलरची, ग्रे कलरची साडी घातलेली आहे. तर आता मी मेडिकलला चालले. ॲक्च्युली मला घाई झालेली आहे, मला मेडिकल ओपन करायचं आहे. तर पूजा झालेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर आता मी उपवासाचे डोसे करते. मी 1 तास वरईचे तांदूळ भिजत ठेवले होते. ते आता मिक्सरला मी बारीक एकदम म्हणजे फाईन पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला शेंगदाणे टाकायचे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा अजून फाईन पेस्ट करायची आपल्याला. हे बघा, एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. त्यात आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. पाण्याची कन्सिस्टन्सी जरा पातळच ठेवायची, म्हणजे डोसा टाकताना आपल्याला बरोबरच जमेल. हे बघा, अशी ठेवायची. पॅन ठेवायचं आहे.
हा? शेट आहेत
कोण?
काळू शेठ.
असू द्या.
हा?
तेल लावलं थोडं मी पॅनला.
हा, मालक झालंय, झालंय मालक.
आणि थोडंसं सुती फडक्याने पुसून घ्यायचं तेल लावल्यावर. पॅन चांगला गरम झाला नाही. तेल लावायचं वरून चांगलं. 2 मिनटं झाकून ठेवायचं तिला, म्हणजे शिजत पटकन ते. चहा पण झाला माझ्या. चहा घेणार का तुम्ही? हां, तुम्ही चहा घेणार? बरं, तुम्ही आणि सौरभ दोघांनी घ्यायचं, मी घेते थोडं. नक्की घ्या ना. बघा, झाली बघा.
परत 2 मिनटं झाकण ठेवायचं आपल्याला, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण शेकेल ते. वीरू, ए वीरू. तर मी आता रात्रीच्या राहिलेल्या चपात्या मी इकडे सारते. मला खूप आवडतात. शिळं राहिलं तरी वाया जात नाही. गाई आहे, वीरू आहे, सर्वजण सारतात. तिकडे जाऊ आता, चला या वीरा. तर मी आता मेडिकलमध्ये चालले. ॲक्च्युली लेट झालं आहे मला मेडिकलला जायला. मेडिकल ओपन करायचे कारण की कोणच नाही आहे आज. मम्मी, माझे मिस्टर, पप्पा सर्व लोणीला गेलेले आहेत. मी आता चालले मेडिकल.
तर आम्हाला रोज मेडिकलला जाताना हे मंदिर दिसतं. हे 700 वर्षापूर्वीचे प्राचीनकालीन शिवमंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे हे. कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मी आता ओमकार मेडिकलला आहे इथे. सकाळपासून मला शूट करायला टाईम भेटला नाही, कारण की सकाळ सकाळी पेशंट्स खूप असतात, गर्दी असते खूप. त्यात मी आज एकटीच असल्यामुळे इथे खूप गर्दी होती, मला मोबाईल घ्यायलाही टाईम भेटला नाही आहे. आत्ता थोडीशी गर्दी कमी झालेली आहे. आता ऑलमोस्ट 2 वाजायला आले आहेत. या टायमाला पेशंट नसतातच म्हणजे. आणि त्यात आज सॅटर्डे असल्यामुळे आज सगळं बाजार बंद आहे, सगळं म्हणजे मार्केट बंद आहे.
हे इथे पुढे सातव डॉक्टरांची क्लिनिक आहे, इथे ढवळे डॉक्टरांची क्लिनिक आहे
तुम्हाला दाखवते. आणि इथे होळकर डॉक्टरांची क्लिनिक आहे. तिन्ही OPD आहेत इथे. आणि हे आमचं ओंकार मेडिकल. ह्या मेडिकलला ऑलमोस्ट 25 इयर्स झालेले आहेत. मम्मींचं फार्मसी झालेलं आहे. मम्मींचं लायसन्स आहे हे. जुनं फार्मसी आहे मम्मींचं. 25 वर्ष झाले ह्या ओंकार मेडिकलला. तर पेशंट्स पण नाही आहेत, कस्टमर्स पण नाही आहेत. त्यात आज सॅटर्डे म्हटल्यावर मार्केट बंद आहे. त्यात मी आज एकटी आहे मेडिकलला, मम्मी नाही आहे, तर खूप बोर व्हायला लागले मला. कारण की मम्मी असल्या ना तर आम्ही दोघीजणी कुठल्या ना कुठल्या टॉपिकवर आम्ही गॉसिप आमचं चालूच असतं. तर आज मला बोर होते, म्हणजे बोलायलाच कोण नाही माझ्याशी. कंटाळा आलेला आहे मला मेडिकलमध्ये बसून आता. कंटाळा म्हणजे काय सांगू, मम्मी असल्यावर जरा बरं वाटतं, म्हणजे दोघींचं काही ना काहीतरी आमचं म्हणजे चालू असतं बोलणं वगैरे, काही ना काहीतरी करत असतो आम्ही. पण असं काहीच नाही, मला खूप बोर होतोय.
चेक करून घेते
वहिनी, एवढ्या गोळ्या देऊ.
वहिनी, कस्टमर आले.
काय झालं?
हा.
काय झालं?
पेशंटचे.
पेशंटच्या गोळ्या.
हो.
तर मी आत्ताच इथे आमचं दुसरं मेडिकल दिव्य आरोग्य मेडिकलला आलेली आहे. सकाळपासून मी आमच्या खालच्या मेडिकलला होते, ओंकार मेडिकलला. आज खूप कंटाळा आलाय मला अक्षरशः कामं करून. 230 झाले. घेऊन ठेवा चक्कर.
येऊन ठेवा.
चालेल. पेशंट डिस्चार्ज कधी येत्या?
सोमवारी.
सोमवारी आहे का? चालेल. तर आता एवढी चिठ्ठी देऊन आता आम्ही घरी जाणार आहोत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.